Audio Jungle. Audio Jungle.
हे आम्ही आधीच सांगितलेलं होतं, माननीय मोदींनी सांगितलं होतं की आम्ही यावेळेला चारशे पार करू आणि जवळपास तिकडेच आमची वाटचाल त्या ठिकाणी चाललेली आपण बघतात. आपण सांगतात तीनशे सत्तर कोणी म्हणतंय, कोणी तीनशे ऐंशी म्हणतंय, कोणी तीनशे पंच्याऐंशी म्हणतंय, पण मला खात्री आहे की आम्ही जवळपास चारशेच्या जवळपास जाऊन निश्चित त्या ठिकाणी पोहोचू. आणि म्हणून यावेळेला पुन्हा तिसऱ्यांदा माननीय मोदीजी या देशाचे पंतप्रधान होतील. अतिशय घोडदौड, अतिशय वेगाने आपल्याला पुढची पाच वर्ष या ठिकाणी देशामध्ये काम करायचं आहे. आपल्याला आपली अर्थव्यवस्था सुधारायची आहे. आपल्याला आता पाचव्या नंबरवर, आता तिसऱ्या नंबरवर त्या ठिकाणी जायचं आहे आणि या देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे. आणि म्हणून सर्व लोकांनी विश्वास आता पुन्हा माननीय मोदींवर एवढ्या मोठ्या संख्येमध्ये टाकलेला आहे. उद्या निकाल लागेल त्यावेळेला आपल्याला कळेल कोणाच्या किती जागा आहेत. तर दादांच्या जागा पाचच होत्या, दादांनी काही फार असे काही पंधरा वीस जागा लढवलेल्या नव्हत्या, पण निश्चित त्यांचा आकडा चांगला सायझेबलच राहील. दादा आहेत, तटकरे आहेत, पुण्याच्या जागा आहेत, या निवडून येणाऱ्या जागा आहेत. आज जरी आपण म्हणत असला तरी उद्या निकाल ज्यावेळेला लागेल त्यावेळेला आपल्याला चित्र स्पष्ट होईल. मी म्हणजे उत्तर महाराष्ट्राचा निकाल जो आहे हा राज्यामध्ये सर्वात चांगला असेल, एक नंबरवर असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की जवळपास शंभर टक्के निकाल आमचा लागावा अशी अपेक्षा आम्हाला आ या ठिकाणी आहेत. आठ आमच्या जागा आहेत. आमचा प्रयत्न आहे की या आठच्या म्हणजे आम्हाला अपेक्षा आहे की आठच्या आठ जागा या ठिकाणी आमच्या निवडून येतील. लोकांमध्ये आता सर्व गोष्टीची त्यांना जाणीव आहे आणि म्हणून लोकांचा विश्वास आता मोदीजींवर आहे. त्यावेळच्या परिस्थितीत आणि यावेळच्या परिस्थितीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पण तिसऱ्यांदा मोदींनी सतत एवढ्या मोठ्या मताने निवडून येणं ही काही छोटी गोष्ट नाही आहे. हे त्यांचं कर्तृत्व आहे. हे भारतीय जनता पक्षाची ही आमची विचारधारा आहे आणि ती लोकांनी स्वीकारलेली आहे, सर्व देशातल्या जनतेने स्वीकारलेली आहे आणि म्हणून हे शक्य होतं आहे. आणि म्हणून आपण बघा, सतत हा क्रम भारतीय जनता पक्षाचा हा वाढतच राहणार आहे.